Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तेलावरची purnaachi poli कशी बनवायची ते पाहणार आहे. कोल्हापूर स्टाईलमध्ये तेलावरतीच पुरणपोळी केली जाते. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पुरण शिजवण्यापासून, पीठ मळण्यापासून पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहे. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मी त्याच्यामध्ये बासमती तांदूळ टाकलेला आहे. तांदूळ टाकल्यामुळं पुरण एकदम सॉफ्ट होतं, नक्की टाकून बघा. आपण डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाच मिनटं मी डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून डाळ भिजत ठेवलेली आहे. पाच ते दहा मिनटं भिजत ठेवली की डाळ पटकन शिजते. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये ती डाळ सर्व काढून घेणार आहे. तुम्ही भांड्यामध्येही डाळ शिजवू शकताय, पण कुकरमध्ये पटकन डाळ शिजली जाते, म्हणून मी इथं कुकरमध्ये सर्व डाळ शिजवणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही पुरण प्लेनही शिजवू शकताय. आता आपण झाकण लावून कुकरला शिट्टी काढून घ्यायची. चार ते पाच शिट्टीमध्ये डाळ आपली छान प्रकारे शिजते. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं डाळ शिजल्यानंतर गरम पाणी घालणार आहे. तुम्हाला कटाची आमटी किती हवी त्या हिशोबाने तो याच्यामध्ये तुम्ही पाणी घाला आणि सर्व असं डाळ मिक्स करून त्याचं सर्व असं छान पाणी काढून घ्यायचं. तुम्हाला कटाची आमटी थोडी हवी असेल तर थोडं पाणी घाला, पण डाळीमध्ये गरमच पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. आणि अशा प्रकारे आपण कटाच्या आमटीसाठी अळव येळवणी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण एका चाळणीमध्ये ही सर्व डाळ आता घालायची आहे आणि सर्व पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे आणि डाळ वेगळी करायची आहे. पाहू शकताय सर्व मी अशी ही डाळ काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामधलं सर्व पाणी साईडला काढून घेतलेलं आहे. आता हे डाळीचं जे पाणी निघतं त्यापासून आपण कटाची आमटी बनवतो. आता आपण एका भांड्यामध्ये ही चाळणी घातलेली आहे. डाळीतलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटीच्या साहाय्याने डाळ अशा प्रकारे मॅश करून घ्यायची. अशा प्रकारे चाळणीमधनं पटकन ही डाळ छान बारीक होते. तुम्ही पुरण यंत्रामधनंही काढू शकताय, पण अशा प्रकारे केलं तर पटकन होते आणि गरमच असताना करायची म्हणजे पटकन ती बारीकही होते, छान बारीक अशी वाटली जाते. अशा प्रकारे ही तुम्हाला चाळण भांड्याच्या दुकानात मिळू शकते. अशा प्रकारची ह्या चाळणी पुरण वाटण्यासाठी मिळतात. पाहू शकताय छान प्रकारे असे सर्व आपण डाळ वाटून घ्यायची आहे.
जितकी छान वाटली जाईल बारीक तितकं छान पुरण छान होतं आणि पुरणपोळी छान बनते. गूळ घालून डाळ शिजवून नंतर न वाटण्यापेक्षा पटकन तुम्ही अशा प्रकारे वाटून घ्या, म्हणजे झटपट हे पुरण होतं आणि डाळ वाटायला फार त्रासही नाही पडत. गूळ घातल्यानंतर शिजवल्यानंतर थोडंसं वाटायला वेळ जातो, पण अशा प्रकारे छान पटकन असं झटपट हे पुरण बनतं. पाहू शकता किती छान अशी बारीक डाळ झालेली आहे. अगदी छान शिजल्यामुळं अगदी छान अशी तिची बारीक अशी पावडर झालेली आहे. आता आपण एका कढईमध्ये तूप घेणार आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे. आता आपण त्या तुपामध्ये बारीक गूळ घालणार आहे. अर्धा किलो डाळ असल्यामुळं मी अर्धा किलोला थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोडी जशी हवी तशी तुम्ही त्याच्यानुसार ॲडजस्ट करू शकताय. गूळ छान बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन हे मेल्ट होतो. अशा प्रकारे पुरण केलं तर फार कमी वेळात हे पुरण होतं आणि पटकन पुरणपोळी होते, त्यामुळे प पुरण करायला फार वेळही नाही लागत. पाहू शकताय गूळ छान प्रकारे मेल्ट झालेला आहे. पूर्ण गूळ वितळलेला गेल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये जे पुरण बनवलं घेतले होतं, जी डाळ बारीक वाटली होती ती त्याच्यामध्ये घालायची आहे. आता सर्व मी डाळ त्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही जर हळद त्याच्यामध्ये डाळ शिजवताना नाही घातली तर आता ह्याच्या गुळामध्ये किंवा ह्या डाळीमध्ये घालून शिजवू शकताय. अशा प्रकारे पुरण बनवलं तर एकदम झटपट पुरण होतं, फार कमी वेळात रेडी होतं. मी आता सर्व छान हे मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सर्व छान आता आपण गूळ आणि हे डाळ छान वाटलेली डाळ सर्व छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गूळ छान मेल्ट झाल्यामुळं पटकन छान प्रकारे तो मिक्स होतो आणि त्याच्यामध्ये खडे वगैरे राहत नाही, त्यामुळं पटकन ही आपलं पुरण शिजवायला पण इझी पडतं आणि पटकन शिजलं जातं. पाहू शकता अशा प्रकारे छान हलवत आपण पुरण हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ पण छान प्रकारे मेल्ट झाल्यामुळं पुरण शिजवायला फार वेळ नाही लागत, झटपट अशा प्रकारे हे पुरण रेडी होतं. थोडीशी कढई आपल्याला ही छोटी वाटत आहे तर आपण ते एका मोठ्या कढईमध्ये ट्रान्सफर करूया आणि हे पुरण शिजवून घेऊया, म्हणजे आपल्याला छान प्रकारे हलवता येईल. पाहू शकता अशा प्रकारे छान मिक्स करत राहायचं. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपलं हे पुरण छान प्रकारे रेडी होतं. खालून थोडंसं हलवत राहायचं म्हणजे आपलं हे पुरण चिटकणार नाही किंवा लागणारही नाही. थोडंसं कढईला लागलं तर क कडवट किंवा करपट वास येतो पुरणाला, म्हणून छान प्रकारे हे हलवत राहावा. पटकन हे होतं, फार वेळ नाही लागत, त्यामुळं अगदी दहा मिनिटांमध्येच हे आपलं असं प्रकारे पुरण रेडी होतं.
पाहू शकताय पहिल्यापेक्षा हे आता थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आपलं हे पुरण रेडी होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. आता आपण त्याच्यामध्ये चार पाच वेलची आणि थोडंसं जायफळ असं मी पावडर तयार करून घेतलेले आहे. थोडंसं चमचाभर साखर टाकून मिक्सरला छान त्याची जायफळ आणि वेलचीची पावडर तयार केलेली आहे. ती एक चमचा त्याच्यामध्ये घातलेली आहे पुरणामध्ये. छान प्रकारे अशा प्रकारे तुम्ही वेलची आणि जायफळ घाला, एकदम छान अशी पुरणाला टेस्ट येते. जायफळ आणि वेलची घातल्यानंतर सर्व छान प्रकारे आपण मिक्स करत राहायचं. अगदी दोन मिनटं अजून छान प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता हे आपलं पुरण छान प्रकारे घट्ट झालेलं आहे. चमचा त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर छान प्रकारे तो उभा राहतो, तर आपलं हे पुरण छान प्रकारे शिजलं गेलेलं आहे असं समजायचं. खूप वेळा समजत नाही की आपल्याला पुरण शिजलं गेलं की नाही. पाहू शकताय चमचा असा उभा राहतो म्हणजे हे आपलं पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि आता पीठ भिजवण्यासाठी मी इथं दोन वाटी कणिक घेतलेली आहे. क कणिक आपण सर्व अशा प्रकारे चाळणीनं चाळून घ्यायची, म्हणजे जितकी बारीक छान कणिक असेल तितक्या आपल्या पोळ्या छान होतात. सर्व अशा प्रकारे छान आता आपण दोन ग्लास इथं कणिक चाळून घेतलेली आहे. आता आपण दोन चमचे मैदाही घेणार आहे. मैदाही छान प्रकारे चाळून घ्या. तुम्हाला हवा असेल तर मैदा घ्या, नको असेल तर नाही घेतला तरी चालेल. पण पुरणपोळी तेलावरची थोडी लाटताना मैदा घातला तर पुरणपोळी फाटत नाही, म्हणून एक दोन चमचे तुम्ही त्याच्यामध्ये मैदा घातला तर छान प्रकारे त्या होतील. आणि आता इथं आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा छान प्रकारे आपण भिजत ठेवला होता दोन तास. बारीक रवा घ्यायचा, जाडा असेल तर तो मिक्सरला फिरून बारीक करायचा आणि तो घालायचा. दोन तास फिज आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि तो घालायचा. आणि मी त्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे पिठामध्ये आणि सर्व छान मिक्स करायचं. रवा घातल्यामुळे एकदम पुरणपोळी खुसखुशीत होते, तर वरचा कवर एकदम सॉफ्ट होतो, अगदी छान मौसूद अशी पुरणपोळी होते. नक्की रवा घालून ट्राय करा. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर पीठ छान एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान आपण आता कणिक भिजवून घेणार आहे. पीठ भिजवताना सर्व हे तुम्ही नक्की रवा, थोडंसं मैदा आणि गव्हाचं पीठ घालून अशा प्रकारे हे पीठ भिजवा, म्हणजे अगदी छान प्रकारे पुरणपोळी होते आणि कवरही एकदम सॉफ्ट होते. अगदी छान मौसूद अशा ह्या पुरणपोळ्या होतात, खायला पण टेस्टी लागतात, खूप छान होतात. म्हणून ह्या प्रमाण नक्की घेऊन ट्राय करा. आता आपण थोडं थोडं पाणी घालत छान प्रकारे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. पाहू शकताय छान असं मळून घ्यायचं. अगदी छान प्रकारे हे पीठ मळत मळत आपल्याला गोळा तयार करून घेतलेला आहे.
आता वरून आता आपण थोडंसं पाणी शिंपडणार आहे. साधारणतः मी इथं अर्धी वाटी छान सर्व कणकेवरती पाणी शिंपडलेलं आहे आणि आपण ही पंधरा ते वीस मिनटं किंवा वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास छान प्रकारे हे झाकण लावून झाकून ठेवा. छान प्रकारे अर्धा तासामध्ये ही भिजली जाते. अगदी छान एकदम सॉफ्ट आपल्याला ही कणिक करून घ्यायची आहे. प पाणी घातल्यानंतर वरचं लेअर कडक नाही होत, अगदी छान प्रकारे हे पीठ मऊसूत होतं. आता छान अजून आपण ह्याला पाच मिनटं छान प्रकारे मळून घेणार आहे. बारीक रवा घातल्यामुळं पटकन ती क रवाही भिजला जातो, त्यामुळे बारीकच रवा वापरा नक्की. आता सर्व छान असं मिक्स करत राहायचं आणि छान प्रकारे पीठ मळून घ्यायचं. पाहू शकता एकदम सॉफ्ट अशी कणिक भिजवून रेडी झालेली आहे. वरून आता थोडंसं अजून मी पाणी टाकलेलं आहे आणि एकदम छान असं मऊसूत असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जितकं छान मऊ अगदी सॉफ्ट पीठ बनेल तितकी त्याची पुरणपोळी छान बनते आणि तेलावरती लाटताना ही पटकन पसरली जाते आणि छान प्रकारे पुरणपोळी होते. आता हे आपलं पीठ आणि पुरण दोन्ही छान प्रकारे रेडी झालेलं आहे. पुरणही पाहू शकताय फार घट्ट नाही, अगदी थोडं सॉफ्टच असतं आणि पीठही छान सॉफ्ट भिजवलेलं असतं. अशा प्रकारे हे सर्व प्रमाण व्यवस्थित जमलं की आपली ही तेलावरची पोळी छान होते. जर तुम्ही पुरण कडक बनवलं तर ती छान प्रकारे स्प्रेड नाही होत. आता आपण एक गोळा घेतलेला आहे कणकेचा. अशा प्रकारे हाताला तेल लावायचं आणि कणकेच्या गोळ्याची छान अशी पारी तयार करून घ्यायची. छान प्रकारे मळून अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा. तुम्हाला साईजला कशी बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही पु पुरण आणि पिठाचा गोळा घ्यायचा. पिठाचा गोळा छोटा घ्यायचा आणि पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा आणि छान प्रकारे आता अशी पारी करून त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. पुरण भरताना असं छान प्रकारे पुरण प्रेस करत छान आपल्याला हे बंद करायचं आहे. पाहू शकताय असं प्रकारे छान प्रकारे पुरण भरायचं आणि साईडने गोल गोल फिरवत आपल्याला अशा प्रकारे ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ जर वरती वाटलं थोडंसं तर ते काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे छान पुरण भरून गोळा तयार करून घ्यायचा. मी तर पोळपाटाला प्लॅस्टिकचा कागद लावलेला आहे, त्यामुळं आपल्या पोळपाटाला पुरणपोळी चिटकत नाही आणि तेलही फार कमी लागतं. मी प्लॅस्टिकवरती थोडंसं तेल घातलेलं आहे. छान प्रकारे सर्व प्लॅस्टिकला तेल लावून घ्यायचं म्हणजे पुरणपोळी चिटकत नाही. पोळपाटावरती डायरेक्ट लाटली तर तेल थोडं जास्ती लागतं. लाटण्यालाही छान प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे छान हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटायची.
पाहू शकता अशा प्रकारे छान हलक्या हाताने लाटायची, म्हणजे पुरण आणि सर्व साईडला स्प्रेड होतं. छान प्रकारे हे पुरण पूर्ण काठापर्यंत जातं. म्हणूनच पुरण एकदम फार कडक बनवायचं नाही, कारण ते जर कडक बनवलं तर ती पूर्णपणे सगळीकडं स्प्रेड व्यवस्थित होत नाही आणि खाताना मग एका साईडला पुरण लागतं, एका साईडला नाही लागत असं होतं. म्हणून छान प्रकारे असं हलक्या हाताने ही पोळी स्प्रेड करायची. पीठ आणि पुरण अगदी व्यवस्थित करून घ्या, म्हणजे छान पर प्रकारे ही पुरणपोळी करता येते. आता ही पुरणपोळी आपण लाटून झालेली आहे. आता आपण ती लाटण्यावरतीच अशा प्रकारे उचलून घ्यायची. लाटणं ठेवून त्याच्यावरती गोल गोल फिरवत अशा प्रकारे ही पुरणपोळी उचलून घ्यायची. आता आपला तवा छान गरम झालेला आहे. तव्यावरती ही पुरणपोळी हलक्या हाताने लाटणं गोल गोल फिरवत अशा प्रकारे सोडवायची आहे. आता छान आपण ही तेलावरची पुरणपोळी दोन्ही साईडनी छान प्रकारे भाजून घ्यायची. खूप सुंदर अशी ही होते, अगदी छान टेस्टी होते. पाहू शकताय पुरण सगळीकडे छान प्रकारे स्प्रेड होतं, त्यामुळं खायला एकदम पातळ आणि खूप टेस्टी होते. छान आता दोन्ही साईडनी आपण छान प्रकारे ही पुरणपोळी भाजून घ्यायची. अगदी छान खरपूस अशी दोन्ही साईडनं पुरणपोळी छान तेलावरती भाजायची आहे. आपण तेलावरती लाटल्यामुळे वरून तेल लावायची गरज नाही. अशा प्रकारे दोन्ही साईडनी ही छान प्रकारे ही भाजून घ्या. अशा प्रकारे सर्व आता मी पोळ्या बनवून घेणार आहे. खूप छान प्रकारे या पुरणपोळ्या होतात. कोल्हापूरमध्ये अशाच टाईपमध्ये पुरणपोळी बनवली जाते. ह्याला तेलावरची पुरणपोळी म्हणतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.